नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पहाडी बीटरूट कांदा रायता कसा करायचा ते. त्यासाठी इथे मी क्रीमी दही घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं बीटरूट, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, आले, मिरच्या, जिरे, मोहरी, चवीप्रमाणे मीठ. सगळ्यात पहिले आपण पहाडी रायत्यासाठीचं जे वाटण आहे ते करून घेऊ. मी इथे कुटून घेणार आहे, तुम्ही मिक्सर जारमध्ये बारीक केलं तरी चालेल. अतिशय अप्रतिम चवीचं हे पहाडी बीटरूट रायता तयार होतं, काहीही वेळ लागत नाही. चवीला अप्रतिम असं हे रायतं तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली की नाही मला सांगायला अजिबात विसरू नका. असं हे मी कुटून घेते इथे. आता ह्यातच कोथिंबीर घालून तेही छान असं कुटून घ्यायचं. असं दरदरीतच वाटण ठेवायचं आहे, खूप फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही आहे. बघू शकता इथे मी असं कुटून घेते. क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मी कुटून घेतलं. तुमची क्वांटिटी जास्त असेल तर मिक्सरमध्ये छान बारीक होईल पटकन. आता आपण त्यासाठीचं दही तयार करून घेऊ. असं मौसूद आपल्याला दही करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान आपलं दही फेटलं गेलं आहे. त्यातच आता आपण कांदा, तुम्ही जर कांदा खात नसाल, लसूण खात नसाल तर कांदा लसूण स्किप केलं तरी चालेल. अतिशय वेगळ्या चवीचं हे रायतं भन्नाट लागतं. बीटरूट इथे मी उकडलेलं असं बारीक चिरून घेतलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. ज्यांना बीटरूट आवडत नाही त्यांनी एकदा हे पहाडी बीटरूट रायतं खाल्लं तर त्यांना बीटरूटही आवडायला लागेल. इतकं छान चवीचं हे रायतं तयार होतं. सगळ्यात महत्त्वाचं हे वाटण, ह्यानेच ह्याची चव दुपटीने वाढते. सगळे जिन्नस आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दही जर जास्ती आंबट असेल तर थोडी चिमूटभर किंवा हवी तशी आवडीप्रमाणे साखर घातली तरी चालेल. मी क्रीमी दही घेतलं होतं त्यामुळे मला इथे साखर घालायची अजिबात आवश्यकता नव्हती म्हणून मी घातलेली नाही आहे. पण खूप जास्ती आंबट असेल तर थोडी घाला, काही हरकत नाही. आता ह्याचा कलर असा दिसतोय, पण थोडं पाच दहा मिनिट जेव्हा आपण ठेवतो बीटरूटचा सगळा कलर त्यामध्ये उतरतो. अतिशय सुंदर कलरचं, सुंदर चवीचं, सोपं झटपट होणारं हे रायतं बघू शकता किती छान कलर आला आहे. किसून जर बीटरूट घातलं तर अजूनच सुंदर कलर येतो. ह्यामध्ये मी एक चमचा मोहरीचं तेल घातलं आहे. तुम्ही रोजच्या वापरात जे तेल वापरत असाल ते घातलं तरी चालेल. ह्याला आपल्याला तडका वगैरे काही द्यायचा नाही आहे. साधा वाफाळता भात, पराठे, पुलाव कशाही सोबत हे अप्रतिम लागतं, नक्की करून खा. बघू शकता आता एका छोट्या वाटीमध्ये मी हे सर्व करते. मी हे पराठ्यांबरोबर केलं होतं, मूग डाळ पालक पराठे, त्यामुळे मी पालकाची छोटीशी पानं इथे लावणार आहे गार्निशिंगसाठी. तुम्ही कोथिंबीर किंवा पुदिन्याची पानं जरी ठेवलीत तरी चालेल. नक्की करा, खा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.